मित्रांनो नमस्कार. बऱ्याच विद्यार्थ्यांची ही मागणी होती की रीडिंग कॉम्प्रिहेन्शनवर काहीतरी चर्चा व्हायला हवी, कारण प्रत्येक परीक्षा जर घेतली तर त्या प्रत्येक परीक्षेमध्ये कुठं ना कुठंतरी तुम्हाला एक तरी पॅसेज दिसतो. तो पॅसेज आपल्याला वाचावा लागतो, तो व्यास पॅसेज आपल्याला समजून घ्यावा लागतो आणि मग समजून घेऊन त्याची उत्तरं द्यावी लागतात. आणि अशी कोणतीच परीक्षा नाही मित्रांनो की ज्या परीक्षेमध्ये पॅसेजवर प्रश्न विचारलेले नसतात. रीडिंग कॉम्प्रिहेन्शन खाली मित्रांनो हा भाग येतो. त्या संदर्भात मित्रांनो बरीच मागणी होती, बरेच विद्यार्थी विचारत होते की सर रीडिंग कॉम्प्रिहेन्शनची चर्चा करायला सुरुवात करा. आणि त्या अनुषंगाने मित्रांनो आपण चर्चेला सुरुवात केलेली आहे. आता ही सुरुवात करत असताना एक पॅसेजनं आपण सुरुवात न करता आपण न्यूजपेपर रीडिंगच्या वाचनातून मित्रांनो सुरुवात करणार आहोत. न्यूजपेपर रीडिंग ज्यावेळेला आपण वाचत जाणार आहोत त्यावेळेला शब्दांची चर्चा तर मित्रांनो आपण करणारच आहोत, पण त्यासोबत मित्रांनो जे आपण चर्चा करणार आहोत तो ग्रामरचा भाग, की वाक्यामध्ये जे काही ग्रामर येतं ते ग्रामर बघत असताना पार्ट्स ऑफ स्पीचचा कसा वापर केलेला आहे आणि तोच संदर्भ मित्रांनो येतो तो म्हणजे स्पॉट अँड एररकडे जाताना, किंवा तोच संदर्भ येतो मित्रांनो पॅराजंबलचा प्रश्न सोडवत असताना, कारण एक वाक्य दुसऱ्या वाक्याशी जोडत असताना कोणती कंजंक्शन वापरलेली आहेत, ती कशी वापरलेली आहेत हे जर आपल्याला कळालं तर मित्रांनो पॅराजंबलचा प्रश्नसुद्धा अगदी सहज सुटू शकतो. म्हणून आपण सुरुवात करणार आहोत रीडिंग कॉम्प्रिहेन्शनला, पण ती सुरुवात करत असताना एक पॅसेज न घेता न्यूजपेपर रीडिंगच्या माध्यमातून मित्रांनो त्याची सुरुवात करणार आहोत. हळूहळू एक एक वाक्य बघत जाणार आहोत, ते वाक्य डायग्नोस करणार आहोत, पोस्टमार्टम करणार आहोत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. मी बोललेलं कदाचित तुम्हाला कळालेलं आहे का बघा, कारण अशा पद्धतीनं शिकण्यासाठी माणसाकडं प्रचंड संयम असावा लागतो. हे गडबड करून येणारं स्किल नव्हे किंवा अगदीच आज शिकलो आणि उद्या त्याच्यावर उत्तर यायला चालू झाली असं होणार नाही. यासाठी लागतं मित्रांनो सातत्य. आणि I hope की माझी अशी अपेक्षा आहे की तुम्ही ते सातत्य माझ्यासोबत ठेवाल. दररोज एक का वाक्य असे ना जे द न्यूजपेपरमधून, जो हिंदू न्यूजपेपर आहे त्या न्यूजपेपरमधून आपण वाचनाला सुरुवात करणार आहोत, त्यातले नवीन शब्द बघणार आहोत, वाक्याचा अर्थ बघणार आहोत, ग्रामर बघणार आहोत, पॅराजंबलसाठी त्याचा कसा वापर होतो त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. इत्थंभूत सगळी चर्चा मित्रांनो आपण करायला चालू करणार आहोत. मी या ठिकाणी म्हटलेलं आहे reading comprehension and newspaper reading, त्या संदर्भात मित्रांनो बोलायला चालू करणार आहोत. आणि आजच्यासाठीचं पहिलं वाक्य मित्रांनो तुमच्यासोबत काय आहे बघा. हे वाक्य मित्रांनो मी जे घेतलेलं आहे ते न्यूजपेपर हिंदूमधून घेतलेलं आहे, वरती म्हटलेलं आहे मी the Hindu. आता हे वाक्य वाचायचं आहे, हे वाचून आपल्याला समजून घ्यायचं आहे ग्रॅमॅटिकल भाग सुद्धा मित्रांनो आपल्याला यातला बघायचा आहे आणि नवीन शब्द जे आहेत त्या संदर्भात सुद्धा मित्रांनो आपण चर्चा करायची आहे. पहिल्यांदा मी वाक्य वाचून दाखवतो. वाचत असताना तुम्हाला त्या शब्दाकडे फक्त नजर टाका. The relationship between dogs and their place in the society opens up vexing dilemmas in India. On one hand, there is the problem of street dogs. Citizens all over the country may complain about their residential colonies being under attack by roving canids, but this is This has not yet spurred any significant political response to enforce existing municipal laws to contain their numbers. मित्रांनो, वाक्य वाचल्यानंतर वाक्याचा अर्थ लगेच कळतच नाही, कारण वाक्यात असणारे शब्द आपल्याला येत नाहीत, त्यामुळे या वाक्याचा अर्थ कळत नाही. एक एक वाक्य आपण बघायला चालू करू, त्यातला ग्रामरचा भाग आपण बघायला चालू करू, त्याचे मी अर्थ तुम्हाला समजून सांगेन आणि मग कदाचित या संपूर्ण वाक्याचा अर्थ उलगडला जाईल असा त्याचा अर्थ होईल. बघा, या ठिकाणी म्हटलेलं आहे there is a relationship between dogs and their place. मित्रांनो, ग्रामरचा भाग चालू झाला. बिटवीनचा वापर दोन गोष्टींसाठी केला जातो, डॉग्स अँड their problems. मित्रांनो, हे जे देअर आलेलं आहे हे मित्रांनो डॉग्ससाठी आलंय, म्हणजे प्रोनाऊनचा विषय आपल्याला कळाला की त्या ठिकाणी जे देअर आलेलं आहे ते डॉग्ससाठी आलेलं आहे. आणि बिटवीन सुद्धा कळालं, कारण समोर दोन गोष्टींच्या मध्ये अशा अर्थानं ज्यावेळा बोलायचं असतं त्यावेळा बिटवीन वापरलं जातं. म्हणजे ग्रामर सुद्धा आपल्याला कळालं. There is a relationship, there the relationship between dogs and their place in the society opens up. आता बघा, हे ओपन्स हे क्रियापद जे आलेलं आहे हे क्रियापद मित्रांनो रिलेशनशिपसाठी आलेलं आहे. ओपन्स ह्या क्रियापदाचा कर्ता मित्रांनो रिलेशनशिप आहे. म्हणजे इथं सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट नावाचा चॅप्टर जो आहे त्या संदर्भात जर आपण विचार केला तर आपल्याला कळतं की हे ओपन्स हे क्रियापद रिलेशनशिपसाठी आलेलं आहे, कारण वाक्याचा कर्ता हा प्रेपोजिशनच्या अलीकडं असतो, त्यामुळे relationship is the subject of the sentence and verb is opens. हा सिंग्युलर आहे, त्यामुळे क्रियापदाला यस लागलेलं तुम्हाला दिसतं. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, वाक्य आपण बघत असताना त्यातला कर्ता, त्यातलं क्रियापद, त्यातलं प्रेपोजिशन, त्यात येणारं प्रोनाऊन, सगळ्या गोष्टी आपण डायग्नॉस करालोय. या गोष्टी कुठं उपयोगाला ठरतील? Spot and error. एक वाक्य बघत असताना मित्रांनो अशा पद्धतीनं जर आपण बघत गेलो तर मित्रांनो आपलं इंग्रजी इम्प्रूव्ह होणार आहे. पण यासाठी लागतो मित्रांनो संयम. संयम जर असेल, शिकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते संयम. परीक्षा असते पंधरा दिवसावर आणि मग कोणतरी मला म्हणतो की गुरुजी रीडिंग कॉम्प्रिहेन्शन घ्या, आमच्यात काहीतरी सुधारणा करा. मित्रांनो आठ आणि दहा दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी होत नाहीत. यासाठी कन्सिस्टन्सी, सातत्य, चार पाच महिने ज्यावेळा तुम्ही माझ्यासोबत राहाल आणि अशा पद्धतीनं तुम्ही शिकत जाल त्यावेळेला तुमची तयार होते मित्रांनो नजर. आणि ही नजर मित्रांनो परीक्षेला घेऊन गेलात की सुटतो काय, तर सुटतो प्रश्न.
ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून मी नजर द्यायचा मित्रांनो प्रयत्न करालोय. The Hindu ह्या न्यूजपेपरमधलं वाक्य आहे आणि ते वाक्य कसं आहे बघा. The relationship between dogs and their place in the society opens up vexing dilemmas. आता हे दोन शब्द अत्यंत महत्त्वाचे बघा. वेक्स या शब्दाचा मित्रांनो अर्थ आहे त्रास देणे, हे आहे वर्ब. म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला वेक्स हे क्रियापद कळालं, त्रास देणे एखाद्याला. वेक्सिंग डायलेमाज म्हणजे द्विधा मनस्थिती आहे. कारण ही द्विधा मनस्थिती कुठं आहे? In India, right. वाक्य बघा, the relationship between dogs and their place in the society opens up vexing dilemmas in India. म्हणजे ज्या पद्धतीनं वाक्य तयार केलेलं आहे की relationship between dogs and their place, म्हणजे कुत्री जे आहेत, ओके, ह्या कुत्र्यांच्या संदर्भात जे प्लेस आहे त्या प्लेसच्या संदर्भात सोसायटीमध्ये एक नवीन डायलेमा तयार झालेला आहे. वेक्सिंग डायलेमा याचा अर्थ मित्रांनो त्रासदायक अशी द्विधा मनस्थिती असा त्याचा आपण अर्थ काढू शकतो. डायलेमा या शब्दाचा अर्थ आहे मित्रांनो द्विधा मनस्थिती. म्हणजे वाक्याचा अर्थ मित्रांनो कळायला सुटसुटीत झाला, याच्यातून आपण वाक्याचा अर्थ काढू शकतो. त्याच्यात येणारी प्रोनाऊन्स, त्याच्यातलं येणारे क्रियापद आपण शोधून काढलं. नवीन शब्द कळाला, व्हेक्स हे क्रियापद आहे ज्याचा अर्थ आहे मित्रांनो त्रास देणे, अशा अर्थानं ते वापरलं जातं. प्रत्येक गोष्ट मित्रांनो आपण हळूवार शिकायला लागलो. एकच वाक्य मला तुम्हाला समजून सांगायला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट लागतात. वाक्याचा अर्थ समजून घेणं मित्रांनो खूप गरजेची गोष्ट आहे, कारण कॉम्प्रिहेन्शन या शब्दाचाच मित्रांनो अर्थ आहे आकलन. हे आकलन होतं का हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण वाक्य लांबलचक आणि पल्लेदार वाक्य असतात. ती वाक्य आपल्याला अर्थासहित वाचत असताना कळणं खूप गरजेची गोष्ट आहे. ते कळालं तर मित्रांनो काहीतरी उत्तरं काढता येतील असा त्याचा अर्थ आहे. On one hand there is the problem of street dogs. एका बाजूला रस्त्यावरच्या कुत्र्यांचा मित्रांनो भारतामध्ये प्रॉब्लेम आहे. वन हँड इथं म्हटलेलं आहे बघा, on one hand there is the problem of street dogs. Street dogs याचा अर्थ तुम्हाला कळाला असता, रस्त्यावरची जी भटकी कुत्री असतात त्याचा प्रॉब्लेम आपल्याकडे आहे. दुसरं वाक्य तिथून मित्रांनो चालू जातं, citizens all over the country may complain about their residential colonies being under attack by roving canids. आता या ठिकाणी वाक्याचा अर्थ काय होतो बघा, citizens all over the country म्हणजे जे आपल्या देशातले सिटीजन्स आहेत, मे कंप्लेन अबाउट there. मित्रांनो हे देअर हे प्रोनाऊन सिटीजन्ससाठी आलेलं आहे हे लक्षात घ्या. म्हणजे प्रत्येक गोष्टीचा संदर्भ आपण बघायला लागलोय, ते कंप्लेन करू शकतात. Residential colonies being under attack म्हणजे ज्या कॉलनीज आहेत त्या कॉलनीज या स्ट्रीटवरच्या कुत्र्यांपासून अटॅक केल्या जातात, अशा पद्धतीची ते कंप्लेन करू शकतात बाय रोविंग कॅनीज.
हे नवीन शब्द आहेत मित्रांनो. रोविंगचा अर्थ आहे मित्रांनो भटकी, हे कळालं पाहिजे. हा शब्द भटकी अशा अर्थानं, आणि कॅनीजचा अर्थ आहे मित्रांनो भटकी जी कुत्री आहेत त्या कुत्र्यांसाठी मित्रांनो कॅनीज हा शब्द वापरला जातो. आज आपल्याला पहिल्यांदा कुत्र्यांसाठी शब्द कळाला, कॅनीज हा शब्द वापरला जाऊ शकतो. रोविंग कॅनीज, भटकी कुत्री जे आहेत त्या संदर्भातला हा शब्द वापरलेला आहे, roving canies. But this has not yet spurred. आता हे स्पूर हे क्रियापद मित्रांनो आपल्याला माहिती पाहिजे. स्पूर या शब्दाचा अर्थ आहे मित्रांनो प्रोत्साहन देणे. क्रियापद कसं आहे बघा, this has, okay, this has not yet, yet वाक्यामध्ये आलेला आहे. यट कधी येतं? वाक्यात ज्यावेळा नकार असतो त्यावेळा मित्रांनो यट येतं. ही बाब कायमची, म्हणजे ग्रॅमॅटिकल भाग सुद्धा अगदी क्लिअर की यटचा वापर वाक्य नकारार्थी अर्थानं केला जातो, त्यामुळे या ठिकाणी नॉटचा वापर अगदी बरोबर केलेला आहे. This has not yet spurred any significant, महत्वाचा, political response to enforce. Enforce या शब्दाचा अर्थ आहे मित्रांनो लादणे, लागू करणे. Existing municipal laws to contain their numbers. म्हणजे एक गोष्ट लक्षात आली, this has not yet spurred म्हणजे अजूनही प्रोत्साहन दिलेलं नाही. स्पूर या शब्दाचा अर्थ आहे मित्रांनो प्रोत्साहन देणे, अजूनही प्रोत्साहन दिलेलं नाही. एनी सिग्निफिकंट पॉलिटिकल रिस्पॉन्स या गोष्टीला मित्रांनो पॉलिटिकल रिस्पॉन्स मिळालेला नाही. टू एन्फोर्स लागू करण्यासाठी, काय लागू करण्यासाठी? एक्झिस्टिंग म्युनिसिपल लॉज, लॉज लागू करण्यासाठी अजूनही प्रोत्साहन दिलेलं नाही. टू कंटेन there numbers, ते नंबर्स किती आहेत, ते नंबर्स किती आहेत या संदर्भातला अजूनही लॉ तयार झालेला नाही किंवा त्या संदर्भात मित्रांनो प्रोत्साहन सुद्धा दिलेलं नाही, अशा पद्धतीचा वाक्याचा अर्थ निघतो. मित्रांनो इतकं सगळं कळाल्यानंतर मी म्हणेन खऱ्या अर्थानं आपल्याला वाक्याचा अर्थ जमायला लागला किंवा वाक्याचा अर्थ कळाला. हे एक सेंटेन्स समजून सांगण्यासाठी जवळजवळ पंधरा मिनिटाचा कालावधी लागतो मित्रांनो, आणि अशाच पद्धतीनं आपण रीडिंग कॉम्प्रिहेन्शन शिकायला चालू करणार आहोत. यासाठी दोन गोष्टींची मित्रांनो गरज असते, ती म्हणजे संयम आणि दुसरी एक गोष्ट असते ती म्हणजे वेळ. आणि तुम्ही ती वेळ द्याल अशी माझी अपेक्षा आहे, कारण रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचा भाग परीक्षा आली म्हणून पंधरा दिवसात कुणाचा क्लिअर होत नसतो. त्यासाठी गरज असते मित्रांनो सातत्याची. अशा एका विशिष्ट शिक्षकाची तुम्हाला गरज असते की ज्याच्या सोबत राहिल्यानंतर तो भाग हळूहळू तुम्हाला क्लिअर होताना दिसतो. आणि एक वाक्य बघत असताना मित्रांनो त्यासोबत आपण ग्रामर शिकणार आहोत, पॅराजंबलचा भाग शिकणार आहोत, व्होकॅब शिकणार आहोत. या सगळ्या गोष्टी मित्रांनो हळूहळू टप्प्याटप्प्यानं आपण शिकायला चालू करणार आहोत. मला वाटतं की हा भाग कळाला तर मित्रांनो यासाठी आपण ड्रिलिंग घेऊ शकतो. जी ड्रिलिंग आहे या ठिकाणी मित्रांनो हे सगळे शब्द आजच्या सेशनमध्ये आपण एवढे सगळे शब्द शिकलेलो आहोत. व्हेक्सिंग डायलेमा हा शब्द आपल्याला गेला, रोविंग हा शब्द गेला, भटकणारे, कॅनीज हा शब्द मित्रांनो नवीन शब्द कळाला, कॅनीजचा अर्थ कुत्रे असा होतो, एनफोर्स म्हणजे लागू करणे वर्ब आहे, आणि स्पूर याचा अर्थ मित्रांनो हा एक प्रोत्साहन देणे. मित्रांनो अशा पद्धतीच्या शिकण्याला मी इंग्रजी शिकणं म्हणेन. हे ज्या वेळेला जमेल त्यावेळेला म्हणेन की रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचे प्रश्न टप्प्याटप्प्यानं मित्रांनो सुटायला चालू होतील. I hope की अशा पद्धतीच्या शिक्षणाला तुम्ही प्रोत्साहन द्याल, तुम्ही शिकाल आणि वेळ द्याल. ओके, अशाच पद्धतीनं मित्रांनो ही सिरीज आपण चालू ठेवणार आहोत. दररोज दोन तरी वाक्य आपण अशा पद्धतीनं आपण डायग्नॉस करत जाणार आहोत, जेणेकरून स्पॉट अँड एररचे प्रश्न, पॅराजंबलचे प्रश्न, व्होकॅबचे प्रश्न तुमचे सुटत जाणार आहेत. आजच्यासाठी इतकं पुरेसं आहे. पुन्हा भेटू नवीन वाक्यासोबत, नवीन शब्दांसोबत आणि नवीन ग्रामरच्या कॉन्सेप्टसोबत. Thank you very much.